च्या सगळ्या गराड्यात सापडलेली जी काही माणसं आहेत त्यांना थोडं तरी बोलतं करण्याचं काम आणि व्यासपीठ देण्याचं काम कलासागरच्या निमित्तानं करताय, खूप मोठी गोष्ट आहे. आयरे सर, काही कंपन्यांमध्ये याला वावच नाही. तुझा पेपरला फोटो येऊ नाही ते रेडिओला फोटो येऊ दे. रेडिओला येत नाही, पण रेडिओला जरी आला चुकून तरी त्यांना सोयरसुतक नसतं. दोन पंच आणि एक lunch, that is your duty. Just follow the instruction, don't use your brain. काही कंपन्यांमध्ये लिहिलेलं पाहिलं तळेकर सर आणि ते चांगलं नाही. तर त्या तुलनेत हे कवी संमेलन अत्यंत उच्च दर्जाचं झालं आणि मराठी साहित्यात एक महत्त्वाची कवयित्री माझ्या शेजारी आज बसलेली सविता, आणि मजा आली. खरं तर कवितेवर खूप बोलणारा माणूस आहे मी, पण आता कसं आहे, तुम्ही रसिक आहात, घड्याळ रसिक नाही, त्याची टिकटिक सुरू असते. तर एक साधी कविता. बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं, गच्च डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची. मला वाटायचं अभ्यास करावा, तिला वाटायचं घासलेट संपत. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भल्या पाटच उठायची, दुःख दळत बसायची, भल्या पाटच उठायची, दुःख दळत बसायची, भाकर पुरावी म्हणून मुक्या जात्याला विनवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची, नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची, धार तेलाची कोळशात 6 महिन्यानं दिसायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची, वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची. एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर तुडवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि वडील गेल्यानंतर ह्या दिवाळीला लाडू करू, पुढल्या दिवाळीला लाडू करू असं म्हणत म्हणत 4-4, 6-6 वर्ष जायचे, पण घरात लाडू दिसायचा नाही. 4 वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. 4 वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. हे असं नशिबी का विठुरायाशी भांडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पार भोगते सग तू माणसं वरवर म्हणायची. पार भोगते सग तू माणसं वरवर म्हणायची. राब राबून गुरावानी पैसे देताना कणायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि आजचा सकाळ कुणी वाचला असेल, आजचा लेख सकाळला आलाय बघा, त्यातल्या ओळी त्या. दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची. आजचा लेख जरूर वाचा, त्याच्या ह्याच ओळींना समर्पित आहे. दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची. पीठ नसता घरात लापशी भिजून घालायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फडक बांधून पोटाला बैलावान ती राबायची. फडक बांधून पोटाला बैलावानी ती राबायची. पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. काळ्या पाटीवरची पांढरी पेन्सिल छोटीशी 5 पैशाची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. अहो एकुलत एक लुगड.
अहो एकुलतं एक लुगडं राच धुवून नेसायची. अहो एकुलतं एक लुगडं राच धुवून वाळवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. येता पहिला नंबर रानात जाऊन हसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष फसवलं तिने मला पहिली नंतर. आज येईल, उद्या येईल तुझा बाप, खंडोबाच्या जत्रेला येईल, या दिवाळीला येईल, दसऱ्याला येईल. ती फसवत राहिली, कारण मी लहान होतो. आमच्या घरात तिच्याशिवाय कुणीच मोठं नव्हतं. माझी जे प्रिशिळी, मी दोघंच लहान. ती म्हणेल तेच खरं. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. करंडा पाहून कुकवाचा, करंडा पाहून कुकवाचा, एकटीच अंधारात रडायची, एकटीच अंधारात रडायची, एकटीच अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची. धन्यवाद.